विधानसभा निवडणुकीच्या निकालाआधीच मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघा अंतर्गत येणाऱ्या पडवळ नगर भागात विजयाचे बॅनर कार्यकर्त्यांनी लावले. बॅनरवर मुख्यमंत्री Eknath शिंदेंचा फोटो तर त्यांनी केलेल्या विकास कामांचेही फोटो लावण्यात आलेले आहेत. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
विधानसभा निवडणुकीच्या निकालाला आता अवघा काही तास जरी उरला असता तरी मात्र ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी अंतर्गत येणाऱ्या पडवळ नगर या भागामध्ये जे आहे ते मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या विजयाचे बॅनर सध्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते लावलेले आहेत. पण पाहिलं तर ह्या बॅनरवरती जे आहे ते मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा मध्यभागी एक फोटो असेल आणि त्याच्या आजूबाजूला जे आहे ते मेट्रो असेल, त्याचबरोबर विकास कामं जी आहेत ती दर्शवण्यामध्ये आलेली आहेत. आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांची कोपरी पाचपाखाडी विधानसभेतून प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असं या बॅनरवरती जो आहे तो मजकूर लिहिलेला आहे. संपूर्ण पडवळ नगरमध्ये जे आहेत अशा प्रकारचे भले मोठे बॅनर जे आहेत ते मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कार्यकर्त्यांकडून जे आहेत ते लावलेले आहेत. निश्चित आता उद्या नेमकं निकालामध्ये काय होतंय, मुख्यमंत्री Eknath Shinde यांना किती मतं मिळतात, त्याचबरोबर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासमोर असणारे केदार दिघे यांना नेमकं किती मतं मिळतात, नेमका कोपरी पाचपाखाडी मतदारसंघामध्ये कुणाची वर्णी लागते हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तरी देखील याच पूर्वी पाहिलं तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या विजयाचे बॅनर सध्या पडवळ नगरमध्ये लावलेले आहेत. शुभम कोळी, झी चोवीस तास, ठाणे.
Zee चोवीस तास.